नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. ताई, गिरणा वाचली तरच आम्ही जगणार, ग्रामस्थांनी मांडली व्यथा. वाळू चोरीमुळे नदी काठ उद्ध्वस्त झाल्याचे वास्तव आले समोर. भडगाव वाळू चोरीमुळे गिरणा काठ उद्ध्वस्त होत असून जर नदी वाचली तरच आम्ही जगू अशी आर्त हाक देत तालुक्यातील ग्रामस्थांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या शेतकरी शिवसंवाद यात्रेत वैशालीताई सूर्यवंशी यांना साकडे घातले. शेतकरी शिवसंवाद यात्रा सोमवारी वडजी रोकडा फार्म वडगाव नालबंद येथे तर दुपारच्या सत्रात पांढरत, पिचर्डे, बात्सर व शिवणी येथे काढण्यात आली. वडजी येथे पापूदादा राजी राजेंद्र मोरे, फकीरा पाटील, रवींद्र पाटील, पिंटू परदेशी, पिंटू देवरे आदींनी वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासोबत वार्तालाप केला. येथील ग्रामस्थांनी गिरणा बचाव ही मोहीम राबवण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. वाळू चोरीची आळा घालून गिरणाचे संवर्धन करण्याची मागणी त्यांनी केली. तर शिवरस्ते नसल्याने शेतकऱ्यांचे हाल होत असल्याची व्यथा देखील त्यांनी कथन केले. यावेळी वैशालीताई सूर्यवंशी यांनी गिरणा बचाव मोहीम याला आम्ही प्राधान्य महत्त्व देणार असून या लोक लोकमतचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची गवाही दिली. रोकडा फार्म येथील ग्रामस्थांनी गेल्या दहा वर्षापासून आपल्याकडे कोणीही लक्ष दिले नसल्याचा आरोप केला. गावात पिण्याचे पाण्याची टंचाई असून रस्त्याची देखील अतिशय दुर्दशा झालेली आहे. तसेच गावात व्यायामशाळा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आदीची आवश्यकता असल्याची मागणी देखील त्यांनी केली. नालबंदी येथील ग्रामस्थांनी देखील गावाकडे वडगावकडून येणाऱ्या मुख्य रस्त्याची भयंकर दुर्दशा झाली असल्याचे आरोप केला. गेल्या दहा वर्षापासून रस्त्याची भयंकर स्थिती झाली असताना देखील याकडे दुर्ल दुर्लक्ष झाल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. शिवणी येथील ग्रामस्थांनी शिवणी ते पिचर्डे रस्त्याचे समस्याबाबत विवेचन केले. तसेच शिवारातील रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास होत असल्याची समस्या देखील ग्रामस्थांनी कथन केले. येथे शंभू तात्या पाटील या समस्या मांडून याचे निराकरण करण्याची मागणी केली. याप्रसंगी शिवाजी पाटील, रवींद्र भिल, भगवान पाटील, धोंडू पाटील, भागवत पाटील आदीसह इतरांनी शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश घेतला. वैशालीताईंनी या सर्वांचं पक्षात स्वागत केलं. पांढरत येथे रवी आबा, मच्छिंद्र आबा, लक्ष्मण पाटील आदीसह इतरांनी वैशालीताई यांनी त्यांच्या सहकाराशी संवाद साधला. येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन भैयासाहेब निंबा पाटील यांनी आपल्या सहकार्यासह शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश घेतला. तर येथील ग्रामस्थांनी गिरणा नदीवर बोलून बंधाऱ्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन करतानाचे रस्त्याची दुर्दशा झाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. पिचर्डे येथील शिवाजी पाटील, शंकर महाजन, प्रकाश धोबी, संगीता वाघ, विठ्ठल सोनवणे, आनंदा पाटील, धनराज पाटील, प्रकाश पाटील, दगडू महाजन, मधुकर सोनार व जगदीश पाटील यांनी समस्याचे कथन केले. तर बात्सर येथील भैयासाहेब पाटील यांनी शिवारातील रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांची कुचंबना होत असल्याकडे लक्ष वेधून घेतले. आजच्या यात्रेत गणेश परदेशी, मनोहर चौधरी, दीपक पाटील, रतन परदेशी, मच्छिंद्र पाटील, योजना पाटील, गोरखदादा मच्छिंद्र, आबा पप्पूदादा, राजेंद्र मोरे, रवींद्र पाटील, चेतन पाटील, चेतन जगताप, दत्तू मांडोळे, विजय साळुंके, भाऊसाहेब पाटील, मनीषा पाटील, रोहित अहिरे, नवल राजपूत, देवन धोबे, यश बिरारी, श्यामसर, फकीर आप्पा, विकी पाटील, सोनू शिर, सत्यजित पाटील, उमेश पाटील, सनी आदीसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, युवा सेना, युती सेना, महिला आघाडी तसेच अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.